की कुठलाही कोणाचाही दबाव न घेता त्याच्यावर योग्य ती कलमं आपण लावावीत. आणि वकील संघटनेला सुद्धा माझी विनंती ही राहील की आपलं वकीलपत्र सुद्धा तुम्ही त्या नराधमाच्या बाजूनं सादर करू नये.
कागल बार असोसिएशन असो, Kolhapur बार असोसिएशन असो, यांना मी असा ठराव करायला सांगितलेला आहे की ह्या नराधमाचं वकीलपत्र जिल्ह्यात कोणीही घेऊ नये.
या तालुक्यामध्ये अशी नराधमं जर घडलीत तर रावण अशा तालुक्यामध्ये आपल्या अनेक जण निर्माण होतील आणि ही रावणं तयार होऊ नयेत यासाठी या नराधमाला कुठल्याही परिस्थितीमध्ये योग्य ती शिक्षा आम्ही निश्चितपणाने यावेळी देणार आहोत.
कापशी येथील रानडे महाविद्यालयातील शिक्षक निसार मुल्ला यांच्या विरोधात कठोर कारवाई व्हावी यासाठी युवासेना पश्चिम महाराष्ट्र निरीक्षक वीरेंद्र मंडलिक आक्रमक. सेनापती कापशी येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित रानडे विद्यालयाचा सहाय्यक शिक्षक निसार मुल्ला या शिक्षकाने विद्यार्थिनीसोबत अश्लील वर्तणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. त्यानंतर त्या आरोपीस कठोर शिक्षा व्हावी यासाठी पश्चिम महाराष्ट्र युवा सेनेचे निरीक्षक ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक मुरगुड पोलीस ठाणे यांना भेटून निवेदन दिलं. तसेच कापशी येथील पीडित मुलीवर झालेल्या अत्याचाराने घडलेल्या निंदनीय प्रकारामध्ये त्या आरोपीस लवकरात लवकर शिक्षा होणं गरजेचं आहे, तरच समाजातील माता भगिनी अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या अत्याचारावर आळा बसेल व माता भगिनी सुरक्षित राहतील असं मत त्यांनी मांडलं. ते पुढे म्हणाले, आई वडिलांच्या नंतर गुरूंना पूजलं जातं, त्या गुरुनेच घृणास्पद कृत्य केलेलं आहे. संबंधित आरोपीने अशाच प्रकारच्या आणखीही घटना केल्या होत्या. अशा कायद्याची भीती नसलेल्या मोकाट राक्षसी वृत्तीच्या आरोपीस कठोरातली कठोर शिक्षा करून विनादडपण कायद्याच्या चौकटीत राहून व आपल्याही घरी मुलगी, बहीण, पत्नी, आईसारख्या महिला आहेत याचं भान ठेवून योग्य तपास करून चार्जशीट बनवावे, जेणेकरून न्यायालयात आरोपीस कठोरातली कठोर शिक्षा मिळेल व पोलीस प्रशासनाने व पुरोगामी महाराष्ट्रात व राजर्षी शाहूंच्या भूमीत असे प्रकार खपवून घेतले जाणार नाहीत असा सजग इशाराच त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिला.
आज आम्ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन आमचे ए पी I साहेबांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमचं म्हणणं हे आहे की पोलिसांनी चार कलमं त्याला त्या नराधमावर लावलेले आहेत आणि पॉक्सो कायदा सुद्धा तिथं त्यांनी अप्लाय केलेला आहे. पण पॉक्सो कायद्या अंतर्गत सुद्धा अनेक सेक्शन सब सेक्शन आहेत. ते पॉक्सो कायदा अंतर्गत केस सेक्शन त्याला कलमं वाढवण्यात यावी व आणखी एक दोन कलमं आम्ही सुचवलेले आहेत. मी काय कलमं मीडियाला सांगून मी इतरांची बदनामी करणार नाही, म्हणजे या दोन सेक्शन सुचवल्यानंतर त्या नराधमाला जास्तीच्या जास्ती शिक्षा कशी होईल असं आमचं म्हणणं असून आम्ही त्यांना ए पी I साहेबांना आम्ही निवेदन त्या पद्धतीने विनंती केलेली आहे. ए पी I साहेबांनी आम्हाला सांगितलेलं की आज तपास त्यांचा चालू झालेला आहे आणि आज तपास झाल्यानंतर अनेक थोड्या दिवसानंतर तपास झाल्यानंतर योग्य ते कलमं आम्ही निश्चितपणानं त्याच्यावर लावेल. माझी विनंती ए पी I साहेबांना एवढीच राहील की कुठलाही कोणाचाही दबाव न घेता त्याच्यावर योग्य ती कलमं आपण लावावीत आणि वकील संघटनेला सुद्धा माझी विनंती ही राहील की आपलं वकीलपत्र सुद्धा तुम्ही त्या नराधमाच्या बाजूनं सादर करू नये, ही विनंती मी या निमित्त करेन.
कागल तालुक्यातील ही त्याच शिक्षकाची दुसरी घटना आहे. पहिल्यांदाच त्याला ठेचला असता तर पुढची घटना घडली असती का?
कागल तालुक्यामध्ये ज्यावेळी पहिल्यांदा ही घटना घडली त्यावेळी मुरगुड विद्यालयामध्ये ही घटना घडली. मुरगुड विद्यालयाने आणि त्यावेळीच्या पालकांनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन एफ आय आर केली नाही. मुरगुड विद्यालयाच्या सुद्धा लोकांनी येऊन तिथं अर्ज तशा पद्धतीने दिला नाही. त्यामुळे ती घटना ऑन पेपर आणि कुणाला माहितीच नाही आहे. ही फक्त बातमी आहे की आपल्या माध्यमातून आम्हाला सुद्धा कालच समजलं की ही घटना दुसऱ्यांदा घडलेली आहे. माझी विनंती हीच राहील की या तालुक्यामध्ये अशी नराधमं जर घडलीत तर रावण अशा तालुक्यामध्ये आपल्या अनेक जण निर्माण होतील आणि ही रावणं तयार होऊ नयेत यासाठी या नराधमाला कुठल्याही परिस्थितीमध्ये योग्य ती शिक्षा आम्ही निश्चितपणाने यावेळी देणार आहोत.
आम्ही आज रोजी पी आय साहेबांची ज्यावेळी भेट घेतली त्यावेळी त्यांची जे काही सेक्शन्स घालायचे राहिले होते ते आवर्जून त्यांना ते सेक्शन्स घालावीत आणि ह्या प्रकरणाला परफेक्ट बसतात अशा पद्धतीने त्यांचा निवेदन दिलं. त्या निवेदनानुसार त्यांनी आपल्याला कल्पना दिली की ज्यावेळी आपली प्रोसिजर होईल त्या त्यावेळी ती कलमं घालावी लागत असतील, आवश्यक असतील तर आम्ही जरूर ती घालू आणि त्या नराधमाला कठोरातली कठोर कारवा शिक्षा होण्यासाठी आम्ही जातीनिशी प्रयत्न करू. आता वकील या माध्यमातून मीही एक आवाहन करतो की जर फिर्यादीच्या कुटुंबातील व्यक्तींनी आपल्याला जर वकील म्हणून प्रोड्यूस केला तर सरकारी वकिलांच्या बरोबर सहाय्यक वकील सुद्धा आपण नेमू शकतो. त्या पद्धतीनं जर वकील नेमलं तर आम्ही विना तक्रार विना मोबदला त्यांचं काम करायला तयार आहोत. आणि तसंच कागल बार असोसिएशन असो, Kolhapur बार असोसिएशन असो, यांना मी असा ठराव करायला सांगितलेला आहे की ह्या नराधमाचं वकीलपत्र जिल्ह्यात कोणीही घेऊ नये, जेणेकरून हा प्रकार बंद व्हावे.
यावेळी जयसिंग भोसले, एस व्ही चौगले, दत्ता मंडलिक, सर्जेराव भाट, दगडू शेणवी, किरण गव्हाणकर, ॲडव्होकेट राणा प्रताप सासने यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाहू न्यूजसाठी ओंकार पोद्दार, मुरगुड. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.